नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब परिवारामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. तर आज आपण गाई, म्हशी आणि काही बैल किंवा गोरे असतील तर ते अंगावर खराब होतात, तर त्यासाठी काय करायला पाहिजे तर ते आज आपण बघणार आहोत. कारण बऱ्याच आता आम्ही ज्यावेळेस गोठ्यांवर जातो किंवा ट्रीटमेंटला जातो त्यावेळेस जवळजवळ 90% शेतकऱ्यांचा हाच प्रश्न असतो की आमचं चारा वगैरे तर सगळं व्यवस्थित आहे, खुराक व्यवस्थित आहे, पण ते अंगावर सुधरत नाही, अंगावर खराबच होत चालली. गाय असेल, म्हैस असेल किंवा बैल, काही बैल असतात, काही गोरे असतात, ते अंगावर खराब होत जातात. तर त्यासाठी काय करावं हा त्यांचा मोठा प्रश्न असतो. तर मग मला असं वाटलं की आपण यावर एक व्हिडिओ बनवावा, म्हणून मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. आप संपूर्ण बघा, जेणेकरून आपल्याला आपले जर जनावर अंगावर खराब असतील तर त्यासाठी काय करता येईल ते आज मी आपल्याला सविस्तर सांगणार आहे. <clears throat> तर त्यासाठी 2 मेडिकलचे औषध आहे आणि एक घरगुती उपाय मी त्यावर सांगणार आहे. हे तिन्ही आपण जर केलं तर नक्कीच आपले जनावर नक्कीच सुधारतील, 100% सुधारतील. तर काय करायचं, तर सर्वप्रथम त्यांना जंताचं औषध देऊन घ्यायचं. आता ते जंताचं औषध कसं द्यायचं, काय द्यायचं यावर एक मी व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता. जंताचं औषध द्यायचं, त्यानंतर त्यांचं डिवर्मिंग कसं करायचं तर ते पण मी त्यामध्ये सविस्तर सांगितलेलं आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ बघू शकता. त्यानंतर त्यासोबतच आपण त्यांना एखादं लिव्हर टॉनिक द्यायचं. तर एखादं लिव्हर टॉनिक दररोज 100 ml हे 10 दिवसापर्यंत आपण त्यांना लिव्हर टॉनिक द्यायचं आहे. आणि हे 10 दिवस आता तुम्ही म्हणाल की आम्ही हे तर नेहमीच करतो, कारण प्रत्येक पशुपालक आता जागरूक झालेला आहे. ते जवळपास प्रत्येकजण जंताचं औषध देतोच आणि लिव्हर टॉनिकही देतात, परंतु आपली जे हे थेरी, या थेरीनुसार आपण ते करायचं आहे की जंताचं औषध द्यायचं, त्यानंतर लिव्हर टॉनिक 10 दिवस द्यायचं आणि त्यासोबत एक घरगुती उपाय मी सांगतोय तो नीट ऐकून घ्या किंवा लिहून ठेवा. तर त्यासाठी काय करायचं आहे, रोज 200 ग्रॅम मेथी, मेथीचा पण मी एक व्हिडिओ बनवलेला आहे मेथीच्या फायद्याचा, तो तुम्ही बघू शकता. तर 200 ग्रॅम मेथी असं आपल्याला 200 ग्रॅम आहे 10 दिवसासाठी, 10 दिवस द्यायचं आहे ते. तर आपल्याला साधारण 10 दिवसासाठी 2 किलो मेथी लागेल. आणि दररोज 20 ग्रॅम हे काळं मीठ, काळं मीठ 20 ग्रॅम म्हणजे ते 10 दिवसासाठी जवळजवळ 200 ग्रॅम लागेल. आणि त्यासोबतच ओवा, आपण जो ओवा अजवाईन म्हणतो किंवा ओवा म्हणतो, तर तो 100 ग्रॅम दररोज हा सुद्धा आपल्याला 10 दिवस द्यायचा आहे. तर तो होतो 1 किलो. तर साधारण 2 किलो मेथी ही बारीक करून घ्यायची आहे आणि त्यासोबत त्यामध्ये काळं मीठसुद्धा बारीक पावडर करून घ्यायचं आहे, ते 200 ग्रॅम आणि 1 किलो ओवा याला सुद्धा बारीक करून घ्यायचं आहे. याचं सर्वांचं मिश्रण करून घ्यायचं आणि हे मिश्रण दररोज 320 ग्रॅम येईल ते, कारण 200 ग्रॅम मेथी, 100 ग्रॅम ओवा आणि 20 ग्रॅम काळं मीठ असं हे आपल्या जनावराला खाऊ घालायचं आहे. कशातून नाही देऊ शकता तुम्ही, पण जे खुराक वगैरे देत असाल, ढेप वगैरे, त्यामध्ये सुद्धा देऊ शकता किंवा मग तुम्हाला जसं देता येईल त्याला त्याच्या पोटात गेलं पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही दररोज हे 10 दिवस जर दिलं आणि डिवर्मिंग आणि लिव्हर टॉनिक जर दिलं तर नक्कीच आपलं जनावर हे सुदृढ होईल, यात काहीच शंका नाही. तर हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि मी म्हणेल की कॉमेंट करत जा, आपण कॉमेंट करत जा, जेणेकरून मला कळेल की आपल्याला कोणत्या प्रकारचे व्हिडिओ पाहिजे, त्या संदर्भात तुम्ही कॉमेंट करा. मी त्या विषयावर नक्कीच व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेल. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बरेच पशुपालक आहेत की ते ज्यांनी सबस्क्राईब केलेलं नाही त्यांनी सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनचं बटन दाबा, जेणेकरून मी जे नवीन दररोज जे व्हिडिओ बनवतो ते व्हिडिओ तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल आणि ते तुम्हाला बघता येईल. त्यासाठी बेल आयकॉनचं सुद्धा बटन दाबा. धन्यवाद.